आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
मिरज येथील जनावरांचा बाजार परिसरात स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागातील कर्तव्यदक्ष पोलिसांनी विनापरवाना शस्त्र बाळगणाऱ्या इसमास अटक करून 50,000च्या शस्त्रांसह दोन जिवंत काडतुसे जप्त केली आहेत. गुन्ह्याची हकीकत अशी, पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेस अवैध अग्निशके बाळगणाऱ्या इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. सदर सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांचे एक पथक तयार करून अवैध अग्निशस्त्रे बाळगणाऱ्या संशयित इसमांची माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्याकरता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 1 जुलै 2024 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकातील पोलीस कॉन्स्टेबल अभिजित ठाणेकर व पोलीस कॉन्स्टेबल रोहन गस्ते यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की इसम नावे जावेद शेख, राहणार इर्दगाहनगर, मिरज हा पिस्टल विक्री करण्याकरता मिरज येथील जनावर बाजारजवळ येणार आहे. नमूद पथकाने मिळालेल्या बातमीप्रमाणे मिरजमधील जनावर बाजार परिसरात निगराणी करत असताना अंगात जांभळ्या रंगाचा टी शर्ट आणि निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातलेला एक इसम संशयितरित्या जनावर बाजार गेटजवळ येऊन थांबल्याचा दिसला. त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व पथकाने सदर इसमाला पळून जाण्याची संधी न देता त्यास ताब्यात घेऊन त्याचे नाव गाव विचारता त्याने त्याचे नाव जावेद जाकीर शेख, वय 30 वर्षे, राहणार इर्दगाहनगर, उस्मानी मोहल्ला, मिरज, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे असल्याचे सांगितले. सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी त्याची अंगझडतीचा उद्देश कळवून पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या कमरेस पाठीमागील बाजूस पॅन्टच्या आत एक देशी बनावटीचे पिस्टल मॅगझिनसह आणि पॅन्टीच्या खिशात दोन जिवंत काडतुसे मिळून आली. सदर देशी बनावटीचे पिस्टल व जिवंत काडतुसे बाळगणे बाबत त्याच्याकडे परवाना आहे का याबाबत विचारणा केली असता त्याबाबत त्याच्याकडे कोणताही परवाना नसल्याचे त्याने सांगितले. लागली सदरचे अग्निशस्त्र व जिवंत काडतुसे पुढील तपासकामी सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचासमक्ष जप्त करून आरोपी विरुद्ध police head constable Abhijit Thanekar यांनी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे फिर्याद देऊन भारतीय शस्त्र अधिनियमाप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील तपासकामी महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडे वर्ग करण्यात आला असून पुढील तपास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे करीत आहेत.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi, बातमी निपक्ष, सदैव दक्ष.